नमस्कार, मी सुप्रिया. सुप्रियाज रेसिपीमध्ये सर्वांचं स्वागत आहे. shravanspecial चालू आहे, त्यामुळे प्रत्येकाकडेच नाही पण काही काही घरांमध्ये कांदा लसूण खात नाहीत. तर भाजीला काय करावे हा प्रश्न पडतो. तर कुठलीही भाजी असो, सुकी असो किंवा रस्स्यावाली असो, तर यामध्ये जर हा चमचा दोन दोन चमचे जर हा masala टाकला तर ही भाजी अतिशय चविष्ट बनेल, आपला वेळ वाचेल. त्यामुळे आत्ता सध्या गौरी गणपतीचे पण दिवस आलेले आहेत, त्यामुळे पटकन भाजी करण्यासाठी हा masala अत्यंत उपयुक्त असा आहे आणि हा कोरडा असल्यामुळे जवळपास 2 ते 3 महिने आरामात टिकेल. तर तुम्ही हा masala नक्की ट्राय करा. अतिशय घरगुती साहित्यात सोप्या पद्धतीने हा masala बनवलेला आहे. तर आपण सुरुवात करूयात. बघू शकता की झटपट असा बनवल्यामुळे आपल्या भाजीलाही कमी वेळ लागेल. इवन तुम्ही आत्ता श्रावणात नाही तर तुम्ही टिफिनच्या वेळीसुद्धा हा masala जर यूज केला तर खूप कमी वेळात आपली भाजी नक्कीच बनेल. तर आपण रेसिपीला सुरुवात करूयात. तर सर्वप्रथम छोट्या वाटीने 1 वाटी शेंगदाणे घेतलेले आहेत. तर हे जे शेंगदाणे आहेत ते आपल्याला छान असे खरपूस भाजून घ्यायचे आहेत. कुठल्याही जास्त साहित्यांचा वापर केलेला नाही, घरगुती साहित्य आहेत. तर हे शेंगदाणे छान खरपूस भाजून घेतलेले आहेत. इथे मी डाळवं घेतलेलं आहे, जे आपण चिवड्यासाठी वापरतो. तर हे जे डाळवं आहे ते मी व्यवस्थितरित्या खमंग असं भाजून घेणार आहे, त्यामुळे ह्या मसाल्याला अधिकच छान टेस्ट येणार आहे. तर बघू शकता छान हे पण भाजून घेतलेलं आहे. मी एका प्लेटमध्ये हे डाळवं काढून घेणार आहे. 1 चमचा जिरे घेतलेले आहेत, ते जिरेही आपल्याला छान असे भाजून घ्यायचे आहे. याचसोबत 1 चमचा धने घातले तरी हरकत नाही किंवा धने पावडर वापरली तरीही हरकत नाही. तर बघू शकता इथे जिरेही खमंग असे मंद आचेवरच हे जिरे भाजून घेतलेले आहेत. आणि त्याच वाटीने 1 वाटी पांढरे तीळ वापरलेले आहेत. तुमच्याकडे कुठलेही तीळ असतील ते वापरले तरी हरकत नाही. तर हे तीळ खमंग असे मी भाजून घेणार आहे. बघू शकता घरातीलच सर्व साहित्य आहे, पण एकदा हे बनवलं की खूप भाजी करायला सोपी जाते. तर हे तीळ छान मी काढून घेणार आहे आणि 1 वाटी खोबऱ्याचा खीस घेतलेला आहे. तर तुम्ही कोरडं सुकं खोबऱ्याच्या चकत्या करून जरी मिक्सरवर फिरवून तो खीस जरी भाजून घेतला तरी हरकत नाही. तर बघू शकता छान असं खोबरंही मी इथे मंद आचेवर भाजून घेतलेलं आहे आणि हे इथले एकाही गोष्टीला तेलाचा वापर केलेला नाही. कोथिंबीर घेतलेली आहे, स्वच्छ धुवून बारीक चिरून घेतलेली आहे आणि थोडासा कढीपत्ता वापरलेला आहे. तर बघू शकता कढीपत्ता आणि कोथिंबीर व्यवस्थितरित्या छान अगदी मंद आचेवर आपल्याला याला भाजून घ्यायचं आहे, जेणेकरून याच्यातला ओलावा मॉइश्चर कमी होऊन कोरडा होईल आणि तो छान टिकेल. तर याच्यामुळे अधिकच भाजीला आपला छान स्वाद येणार आहे. तर बघू शकता ज्याप्रमाणे कसुरी मेथी कोरडी कोरडी असते त्याचप्रमाणे कोथिंबीर आणि कढीपत्ता आपल्याला अगदी ड्राय होईपर्यंत छान भाजून घ्यायचा आहे.
तर बघू शकता छान हे कोरडं झालेलं आहे, असा आवाज येत आहे खळखळ याचा. त्यामुळे बघू शकता हे सर्व साहित्य याच्यामध्ये तुम्ही धने ॲड करू शकता. थंड झालेलं आहे आणि इथे मी याला मिक्सरच्या भांड्यामध्ये ॲड करून घेणार आहे. तर बघू शकता मी सर्व जिन्नस एकत्रच घालून घेणार आहे आणि याला आपल्याला पल्स मोडवर अगदी जास्त जोरातही फिरवायचं नाही मिक्सर, जेणेकरून याचं तेल बाहेर येईल. अगदी याला ड्राय असं आपल्याला फिरवून घ्यायचं आहे. कमी जास्त कमी जास्त मिक्सर करून बघू शकता अशी पावडर याची छान बनलेली आहे. तर कोथिंबीर आणि कढीपत्ताही छान कोरडा झालेला आहे. बघू शकता इथे 1 चमचा हळद घालून घेतलेले आहे मिश्रणात. तुमच्या साठवणीतला जो काळा masala आहे तो यामध्ये ॲड करून घेतलेला आहे. तुम्ही थोडा जास्तही यामध्ये masala ॲड करू शकता. आणि इथे 2 चमचे मी तिखट घातलेलं आहे किंवा लाल मिरची पावडर घातलेली आहे. चवीनुसार यामध्ये हिंग वापरलेला आहे आणि याच्यामध्ये टिकण्यासाठी मिठाचा वापर केलेला आहे. तर इथे बघू शकता हे सर्व जिन्नस व्यवस्थितरित्या मी परत एकदा हलकंसं मिक्सरवर फिरवून घेणार आहे. तर आणि याला खालीच असं छान एकत्र करून घेणार आहे. श्रावण महिन्यात कांद्याचा वापर करत नसाल तर छान टोमॅटो छान फोडणीमध्ये परतल्यानंतर हा 2 चमचा masala किंवा अजून तुम्हाला एक्स्ट्रा लाल तिखट किंवा काळा masala घालायचा असेल तर घाला आणि वरून चिरलेली भाजी घाला आणि थोडं रस्सा हवा असेल तर पाणी टाका. तर अतिशय सुंदर अशी इन्स्टंट आपली ही भाजी तयार होईल. हा बघू शकता कोरडा masala खूप दिवस टिकतो. इवन तुम्ही टिफिनसाठी सुद्धा हा कोरडा masala घरी बनवू शकता. जास्त क्वांटिटीमध्ये हा masala बनवून तयार होतो. तर नक्की तुम्ही कोरडी भाजी असो किंवा ग्रेव्हीवाली असो नक्की ट्राय करा. रेसिपी आवडल्यास लाईक शेअर करा.